जिजाऊ शिवरायांच्या पुण्यातून बोलतोय आणि मला खंत वाटते आणि मला आपल्याशी बोलायचं होतं म्हणून मी खरं तर बोलण्याचा प्रयत्न करत आहे. आणि ज्या महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखलं जातं, ज्या महाराष्ट्राच्या विचारधारेला एक परिवर्तनाची, पुरोगामी विचाराची कास आहे, त्या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये जातीय द्वेष होतात, हे अत्यंत वाईट आणि मनाला वेदना देणारी गोष्ट आहे. मित्रांनो, मला या विषयावर खरं तर बोलावं की बोलू नये, भूमिका मांडली पाहिजे की नाही मांडली पाहिजे, हे मनात सतत काहूर माजत होतं की बाबा रे, आपण एखादी भूमिका जर घेणार असू आणि ती जर सध्या जातीय टोकाची झालेली आहे, <coughs> टोकदार झालेली आहे, मग अशा परिस्थितीमध्ये समाजाची काय भूमिका असेल, अशा पद्धतीचं इतर त्या ठिकाणी अठरा पगड जातीचा बारा बलुतेदारातला इतरही बहुजन समाज आहे, त्याच्या मनावर काय परिणाम होणार आहे, या गोष्टीचा जर सारासार विचार केला तर माझ्या एक गोष्ट लक्षात आली की अरे आपण सगळे एकच आहोत. ठीक आहे, कोणी कुठल्या जाती धर्मात त्या ठिकाणी जन्म घ्यायचा हे तुमच्या माझ्या हातात नाही. माणूस म्हणून जर आपल्याला इथल्या संवैधानिक चौकटी एकत्र राहा म्हणून सांगत असतील तर मग जाती जातीमध्ये विष कालवण्याचं काम कोण करतंय, हे असली माणसं सुद्धा आपण पॉइंट आउट करून त्यांना खड्यासारखं बाजूला केलं पाहिजे. मी चर्चा करतोय मराठा विरुद्ध वंजारी किंवा वंजारी विरुद्ध मराठा हा जो वाद लावला जातोय आपल्या बीड जिल्ह्यामध्ये, जाणीवपूर्वक लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पक्षीय राजकारण बाजूला राहिलं, पक्षांनी आपले आपले उमेदवार दिले, परंतु ते नंतर जातीवर आले आणि जातीचे उमेदवार इतके प्रचार टोकदार झाला की मराठा समाज म्हणतो की मराठा उमेदवारालाच मतदान करायचं, वंजारी समाजाचा माणूस म्हणतो की अजिबात मराठ्यांकडून काही त्यांच्या दुकानावरून किंवा काही खरेदी करायचं नाही, अन्यथा तुम्हाला काहीतरी दंड आकारला जाईल. याचा अर्थ काय? याचा अर्थ आमच्या सद्भावना एवढ्या टोकदार करायच्या, आम्ही एवढ्या टोकाची भूमिका घ्यायची, आणि याच्या मागचं कारण काय? म्हणजे जो मराठा, जो वंजारी, जो धनगर, जो माळी, जो अठरा पगड जातीतला, जो बारा बलुतेदारातला, जो आजचा ओबीसी, आजचा एस टी, आजचा एस सी, मायनॉरिटी मधले म्हणजे संपूर्ण मराठा बहुजन समाज आजपर्यंत एकत्र येऊन स्वराज्यासाठी लढला. आजपर्यंत स्वातंत्र्य चळवळीमध्ये, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये, कुठल्याही लोकलढ्यामध्ये एकत्र मिळून लढला, तो आता टोकदार जातीची इतकी भयानक जर पद्धती झाली असतील आणि मग वंजाऱ्यांनी मराठ्यांवर बहिष्कार घालायचा आणि मराठ्यांनी वंजाऱ्यांवर बहिष्कार घालायचा, याच्यातून साध्य काय होणार? आम्ही कुठल्या महाराष्ट्राची आणि कुठल्या विचारधारेची त्या ठिकाणी समर्थन आणि पायरी चढतोय याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. म्हणून मला चर्चा करावीशी वाटली. कोण कुठला तो बबन घोलप काहीतरी त्या व्यक्तीचं नाव, ज्याच्यावर गुन्हा दाखल झाला. एका गावामध्ये शपथ घेतली जाते, म्हणजे हे सगळं जर राजकारण निवडणुकीच्या निमित्तानं घडत असेल आणि त्याला म्हणजे परत अथांग जातीय रंग दिला जात असेल, एकदा विचारा सीमेवरच्या जवानाला, एकदा विचारा प्रशासनामध्ये प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना. मी भ्रष्टाचारांबद्दल बोलत नाही आणि जे संकुचित वृत्तीनं काम करतात त्यांच्याबद्दल पण बोलत नाही. मंत्री शपथ घेतात भारतीय राज्यघटनेची, पण त्या पद्धतीनं वागत नाहीत. द्वेष, ममत्व आणि मत्सर हे त्यांच्या मनामध्ये ठासून भरलेलं असतं. मग त्याचमुळं ह्या जातीच्या उतरंडी एवढ्या टोकदार होतात. ज्या बीड जिल्ह्याची मी चर्चा करतोय त्या जे बीड जिल्ह्याचा या देशाला समर्पित असणारा बहुजनांचा महान नेता गोपीनाथ मुंडे साहेब, सगळ्या समाजाच्या सगळ्या नेत्यांना सोबत घेऊन त्यांनी आयुष्यभर राजकारण केलं आणि त्यांच्या मुलीच्या नशिबी आज जर मराठा विरुद्ध वंजारी किंवा वंजारी विरुद्ध मराठा वाद त्यांच्या समोर येत असेल तर विचार करायला लागणार गोष्ट आहे की हे का होतंय? हे पंकजा मुंडेंच्या विरोधातच होतंय का धनंजय मुंडेंच्या विरोधात होतंय का मुंडे कुटुंबाच्या विरोधात होतंय का? लोकांना मुंडेंना मतदान करायचं होतं पण ते डायव्हर्ट करण्यासाठी सोनवण्यांना केलं गेलं का? सोनवण्यांना मागच्या वेळेस पाडलं होतं, आता पाडायचं किंवा आता जिंकून आणायचं म्हणून मुंडेंना पाडायचं, म्हणून जातीचा रंग लावायचा. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? थोडी तरी स्वतःची सत्संग विवेक बुद्धी वापरून जर विचार बारकाईने करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यातून एक गोष्ट लक्षात येते. ती गोष्ट इतकी महत्वाची आणि इतकी स्पष्ट आहे की तुम्ही एखाद्या जातीचा किंवा एखाद्या वर्गाचा किंवा एखाद्या व्यक्तीचा सुद्धा द्वेष हा एका मर्यादेपर्यंत करू शकतो. जर तुम्ही सतत क्षणाक्षणाला द्वेष करायला लागले तर तुमच्या मनातला द्वेष आहे हा तुम्हालाच कुरतडून खायला उठतो. विसरू नका.
आणि मग तीच जर टोकदार धार आत्ता जर त्या ठिकाणी दिसत असेल, अत्यंत वाईट आहे. अहो गुन्ह्या गोविंदांनी आज आम्ही मी सुरुवातीलाच पुरोगामी महाराष्ट्राच्या या शब्दाचा उल्लेख केला होता. म्हणजे आपल्या राज्यामध्ये, आपल्या मराठवाड्यामध्ये, आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जसं लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पंकजा मुंडे वंजारेच्या त्या ठिकाणी घरात जन्मल्यात म्हणून त्यांनाच पक्षाने तिकीट दिले ना, म्हणजे सगळी त्यांची लोक त्यांनाच मतदान करणारे असं जर कुणाला वाटत असेल तर हे साफ चुकीचं आहे. त्यांच्या स्टेजवर बसायला जागा नव्हती, एवढे मराठे स्टेजवर होतेच की. ते त्या पक्षाचे लाभार्थी किंवा हितचिंतक किंवा कार्यकर्ते आहेतच ना. पण जर त्यांना त्या ठिकाणी तशी वागणूक त्या ठिकाणी सन्मानजनक किंवा अपमानजनक वाटत असती किंवा जी वास्तव आहे ते जर खरं असेल तर मग आता आम्हाला आत्मपरीक्षण करायची वेळ आली. ते तिथं स्टेजवर जाऊन बसणारे मूर्ख आहेत का गावागावात वाद लावणारे महामूर्ख आहेत याचा पण शोध घेतला पाहिजे. ते कुठल्याही जातीचे असू द्या, तुमच्या काय बापाची मक्तेदारी नाही कुणी कुणाला कुणाच्या जातीच्या विरोधात भडकवायची असं ग्रामीण भागातली लोक शंभर टक्के म्हणतात. ग्रामीण भागातली लोक जर कुणी चुकीचं करत असेल त्याची भाडभीड ठेवत नाही, तो लहान आहे की मोठा आहे, तो म्हणजे कसा आहे, ते म्हणतात तू चुकतोय आणि मला हक्क आहे कारण मी तुझ्यापेक्षा मोठा आहे आणि मी आता जी भाषा वापरली की तू कोण ठरवणार, तू अजिबात चुकीची भूमिका घ्यायची नाही, आम्ही सांगतोय. कारण त्या बाबा म्हणजे सिनियर माणसाचं मत असतं की आपल्याला शंभर टक्के सामाजिक सलोखा पाहिजे, जातीय सलोखा पाहिजे, गुन्ह्या गोविंदांनी इथं राहायचंय, मुलींना म्हणजे नांदायचंय, वेगळ्या वेगळ्या गावांमध्ये रोटी बिटी व्यवहार करायचा आहे. द्वेष मनात ठेवून कुठल्या तरी एखाद्या सुपारी फंटर नेत्याचं काहीतरी त्या ठिकाणी काही करून आपण जे काही वाद लावण्याचं काम करतोय हे फार चुकीचं आहे. बरं, राहिला लोकसभा निवडणुकीचा विषय. जातीचा रंग लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लावून कोण जिंकणार आहे आणि कोण हारणार आहे हे कोण तरी ठरवू शकतं का? ती फक्त ईव्हीएम मशीन आणि मोदी साहेब यांनाच गॅरंटी आहे शंभर टक्के काय करायचं आणि काय नाही ते. आता ह्या सगळ्या राड्यामध्ये म्हणजे एक गोष्ट फक्त प्लस पॉइंट आहे, शरद पवारांनी जिथं जिथं उमेदवारी दिलेत त्यांचे, म्हणजे समजा दहा जागा होत्या तर दहा उमेदवार उभे केले, पण असे हा उभे केलेत, हाय व्होल्टेज ड्रामाच त्याने निर्माण केला. सगळीकडं अशी परिस्थिती आहे की शंभर टक्के पवारांचे उमेदवार निवडून येतील म्हणून. याचा अर्थ काय, बीडमध्ये काय चमत्कार घडणार आहे का? याचा अर्थ नगरमध्ये असेल, माढ्यामध्ये असेल, इथं साताऱ्यामध्ये असेल, बघा ना त्या उमेदवारांची रेंज, कोणीच म्हणू शकत नाही की तो उमेदवार पडेल. अर्थात महाविकास आघाडीचा आणि तीन पक्ष आहेत ताकदीचे विरोधी पक्ष म्हणून इथल्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात सक्षमपणे लढण्याची हिंमत त्यांच्यामध्ये आहे, म्हणून त्यांनी हे सगळं रान पेटवलं. आता ते रान निगेटिव्ह व्हावं म्हणून जर जात कोणी वापरत असेल तर ते चुकी. आणि बहिष्कार घालायला कायद्याचं राज्य आहे, जे बहिष्काराची भाषा सुद्धा करतील ना, किंवा जे म्हणतील इकडून नाही घेत, तुम्ही तुमच्या मनाला ठरवा कुठून घ्यायचं आणि कुठं नाही, तुम्ही फतवे काढू शकत नाही, कारण कायद्याने हे सगळं चुकीचं आहे. मग ते मराठा समाज वंजाऱ्यांच्या विरोधात असेल किंवा वंजारा म्हणजे समाज हा मराठ्यांच्या विरोधात असेल, कुणीही कुणाच्या विरोधात असं करू शकत नाही, असं कायदा सांगतो. माझी तर आपल्याला हात जोडून विनंती आहे की हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, फुले शाहू आंबेडकर साठेंचा महाराष्ट्र आहे, ज्यांनी जाती धर्माच्या उतरंडी बाजूला ठेवून माणूस म्हणून, भारतीय म्हणून, मावळा म्हणून, एक शिवप्रेमी म्हणून किंवा एक सुजाण नागरिक म्हणून तुमची माझी नैतिक जबाबदारी आहे की सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे. राजकारण करणारे करतील, वाद घालणारे वाद घालतील, लढणारे लढत बसतील, तुम्ही आम्ही का विनाकारण मिशा काढायच्या, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय. आणि सध्या तेच चित्र या सगळ्या राजकारणातून स्पष्ट होतंय. मला एवढंच म्हणायचंय की कुठल्याही भोलतापांना बळी न पडता विनाकारण जातीय विद्वेष पसरवण्यापेक्षा ज्यांना ज्यांना वाटतंय वाद निर्माण करतायत किंवा अंगावर येत आहेत त्यांना हात जोडून विनंती करा, फार तर आपण इथून पुढे वाद घालायचा नाही असं त्यांना स्पष्ट ठणकावून सांगा. आणि जर समजा तुम्हाला अजून काय वाटलं तर गळ्यात गळे घाले, जे तुमचे वाद लावण्याचं काम करतंय त्याच्या विरोधात तुम्हाला काय चांगलं करता येते का बघा, किंवा त्याच्या बाजूने काय चांगलं करता येतं का बघा, कारण तो जर सुधारला तर हे असे सगळे गावकी भावकीचे जे काड्या करणारी काही असती गँग ते सगळ्यांपासून दूर राहील असं माझं मत आहे. विनाकारण जातीय द्वेष किंवा एकमेकाच्या दुकानात किंवा कुठलीही गोष्ट बंदी घालणं हा जो प्रकार आहे तो येणाऱ्या पावसामध्ये असा धुवून गेला पाहिजे आणि सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे, एवढी संभाजी ब्रिगेडचा एक कार्यकर्ता म्हणून माझी संतोष शिंदेची तेवढीच अपेक्षा आहे. बाकी तुम्ही सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि पटलं तर जास्तीत जास्त शेअर करा.